आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणूनच हिंदुत्ववादी हिंदू धर्मामध्ये जे काय वराह जयंतीचं महत्त्व आहे ते जयंतीचं महत्त्व समजून हे पत्र लिहिण्याचा मी निर्णय घेतला आहे.
वराह जयंतीच्या निमित्ताने नितेश राणे आणि त्यांच्या समर्थकांनी हा दिवस साजरा करताना एक संपूर्ण दिवस वराह अवतारामध्ये काढायला हवा आणि वराह अवतारामध्येच ही वराह जयंती त्यांनी साजरी करायला हवी.
आज आदरणीय मुख्यमंत्र्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये वराह ह्याला आपण विष्णूचा अवतार समजतो आणि म्हणून येणाऱ्या पंचवीस तारखेला जे आपण वराह जयंती जी साजरा करतो त्या जयंतीला जयंतीचं महत्त्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र दिलेलं आहे. आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणूनच हिंदुत्ववादी हिंदू धर्मामध्ये जे काय वराह जयंतीचं महत्त्व आहे ते जयंतीचं महत्त्व समजून हे पत्र लिहिण्याचा मी निर्णय घेतला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाला पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये वराह जयंती महाराष्ट्रामध्ये यावर्षी साजरा करावी. सरकार म्हणून पण या जयंतीला लागणारे जे सहकार्य आहे ते देण्यासाठी विनंती मी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे.
नितेश राणे कायम जरी बडबडत असले तरी कधी कधी त्यांची विधानं अत्यंत महत्त्वाची असतात आणि ती गांभीर्याने घेतली पाहिजेत. वराह जयंतीच्या निमित्ताने त्यांनी केलेलं विधानसुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि त्यांनी केलेलं आवाहन की आपण वराह जयंती साजरी केली पाहिजे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. उलट आपल्याला जरी विसर पडला असला तरी नितेश राणेंना आपल्या पूर्वजांचा विसर पडलेला नाही आणि त्या पद्धतीने तो तो सगळा उत्सव साजरा करू इच्छितात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
ज्या पद्धतीने दहीहंडीमध्ये अगदी सगळीकडे गोविंदा गोपाळा म्हणत गोविंदांच्या टोळ्या वावरतात, अगदी त्याच पद्धतीने वराह जयंतीच्या निमित्ताने नितेश राणे आणि त्यांच्या समर्थकांनी हा दिवस साजरा करताना एक संपूर्ण दिवस वराह अवतारामध्ये काढायला हवा आणि वराह अवतारामध्येच ही वराह जयंती त्यांनी साजरी करायला हवी. मला वाटतं तेव्हाच खरी वराह जयंती साजरी होऊ शकेल.